अ, सर्वप्रथम आधी सर्व पत्रकार बंधूंचं अगदी मनापासून मी आभार मानते की त्यांनी आमच्या विनंतीस मान देऊन आज सर्वजण आपण उपस्थित राहिलात. अ, सर्वप्रथम सन्माननीय मोदी साहेब अ, यांचं मी आभार मानते की ते देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा त्यांनी मान मिळवलेला आहे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे. त्याचप्रमाणे आपल्या कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय राणे साहेब यांची खासदारपदी अ, निवड झाल्याबद्दल सुद्धा मी त्यांचे सुद्धा आभार मानते. अ, आता कालच अर्थ अ, संकल्प जाहीर झालेला आहे आणि आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे की आपले सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे अ, आपले अर्थसंकल्प मंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतनं जो अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्यामध्ये अ, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अ, मुख्यमंत्री माझी बहीण अ, योजना ही योजना महिलांसाठी अ, सादर केलेली आहे आणि त्या अ, योजनेचा आज आपल्या सर्वसामान्य महिलांना म, चांगल्या प्रमाणात लाभ होणार आहे की प्रत्येक महिलेला दर महिन्याला तिच्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये अ, जमा होणार आहेत. अ, फक्त त्याच्यासाठी अडीच लाख अ, ही त्यांची उत्पन्न क्षम अडीच लाखाच्या आतमध्ये ही त्यांची उत्पन्न क्षमता लागणार आहे आणि त्यांचं स्वतःचं असं अकाउंट लागणार आहे. त्याप्रमाणे एकवीस वर्ष ते साठ वर्षाच्या महिलांना आपण या योजनेचा लाभ देणार आहोत. आणि अ, या आपल्याकडे अन्नपूर्णा योजना म्हणून नवीन योजना एक अ, कार्यान्वित होत आहे की ज्या योजनेमुळे अ, ज्या शेतकरी कुटुंबाला तीन सिलेंडर आहेत ते तिन्ही सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. त्याच्यामुळे महिलांचा अ, जो आपण अ, आपण बघ- बघतच आहोत की अ, पर्यावरण पोषकसाठी महिलांना आज आपण त्यांचे दोन हातांना रोजगार निर्मिती व्हावा आणि त्यांचे अ, उत्पन्नाचा स्तर अ, उंचावावा म्हणून आता जे बचत गट सहा लाख अ, बचत गट आपल्याकडे अ, कार्यान्वित आहेत, तर आता त्या बचत गटांचे सात लाखांपर्यंत अ, त्या बचत गटांना आपण अ, निर्माण नवीन निर्माण करणार आहोत. त्याचप्रमाणे अ, महिलांसाठी पिंक रिक्षा सतरा शहरांमध्ये अ, पिंक रिक्षा महिलांना देताना अ, सरकार त्या महिलांचे आर्थिक अ, सक्षम करण्यासाठी त्यांना अ, अ, अनुदान सुद्धा उपलब्ध करून देणार आहे.
ठेवलेला तो सांगतो.
असं तर तुमच्या
एकूण जे दीड हजार रुपये महिलांच्या अकाउंटला जमा होणार आहेत, तर त्या एकूण पंच्याण्णव लाख महिला ह्या आपल्या या योजनेचा लाभ घेणार आहेत आणि आपल्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दीड लाखाच्या वर महिला आहेत की ज्या या योजनेचा लाभ घेणार आणि फक्त आपल्या कणकवली तालुक्यामध्ये चौदा हजार सातशे महिला या योजनेचा लाभ घेणार आहेत. आपले पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब आणि सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक योजना महिलांसाठी कार्यान्वित झालेल्या होत्या आणि त्या तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचलेल्या होत्या. जसं की आपली मातृवंदना योजना असेल, मातृवंदना योजनेची आजपर्यंत पंच्याण्णव हजार महिलांनी लाभ घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आता जी ही नवीन योजना आहे तर ही नवीन योजना जी आहे ती आपल्या तालुक्यामध्ये सन्माननीय नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून आपण प्रत्येक गावागावामध्ये एक प्रशिक्षण घेणार आहोत आणि ज्या लाभार्थी महिला त्या महिलांची आपण एक यादी तयार करणार आहोत आणि ह्या सर्व यादी एकत्र करून या आपण जिल्ह्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि अनेक योजना ज्या आहेत महिलांसाठी आता ज्या आपल्या अर्थसंकल्पामध्ये मंजूर झालेल्या आहेत त्या आपल्या सर्व योजना आतापर्यंत ज्याप्रमाणे आपल्या कार्यालयामार्फत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात त्याचप्रमाणे हा एक उपक्रम आपण तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत.
सुरुवातीला सुरुवात केलेली आहे आणि प्राचीता
प्राची तावडे मॅडम या आपल्या जिल्ह्यामध्ये पहिल्या ड्रोन दिदी आहेत आणि त्यांचं काम चालू झालेलं आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये पहिल्या ड्रोन दिदी प्राची तावडेंची नियुक्ती झालेली आहे. त्याचप्रमाणे पंचवीस लाख महिला ह्या लखपती दिदी म्हणून सुद्धा त्यांचं योजनेअंतर्गत त्यांची नावं येणार.
ती अठरा वर्षाची होईपर्यंत लेक लाडकी या योजनेअंतर्गत टप्प्याटप्प्याने एक लाख एक हजार रुपये देण्यात येणार आहे.
अजून घ्या प्रश्न.
ही योजना आहे ती जुलैपासून चालू होणार आहे. म्हणजे एक जुलैपासून ही योजना कार्यान्वित होणार. म्हणजे आपल्याला तीस जुलैला महिलांच्या अकाउंटमध्ये म्हणजे एका महिन्याच्या आतमध्ये त्यांच्या अकाउंटला आपल्याकडनं दीड हजार रुपये जमा होणार आहे. तर त्याच्यासाठी सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांच्या यांच्या अंडर आपण सर्वजण प्रत्येक गाव टू गाव ही योजना आपण राबवणार आहोत. जे फॉर्म असतील ते त्याच वेळी ज्यावेळी आपण त्यांच्या गाव वाईज आपण जाणार तिथेच आपण त्यांचे फॉर्म भरले जाणार आहेत. फक्त अट एवढीच आहे की त्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखापर्यंत असावं आणि त्या ज्या महिला लाभार्थी असतील तर त्यांचं बँकमध्ये अकाउंट असायला हवं.
पण त्याच्यामध्ये पहिल्या कोण लाभार्थी असेल दुसऱ्या योजनेचा, तर तो लाभार्थी असू शकतो का?
नाही.
म्हणजे एखाद्या आता साठ पर्यंत मुदत वय आहे, तर समजा पन्नास वर्षावरील जर एखादी महिला असेल, तिला
हो, साठ पर्यंत आहे
दुसरी कुठली योजना?
निराधार योजनेचा लाभ मिळत असेल, महिलाला तिला पेन्शन मिळत असेल हजार रुपयाची संजय गांधीची, हा, तेच विचार.
तरी मिळू शकणार. हो हो.
ठीक आहे.
दीड हजार पेक्षा जास्त लाभ मिळत असलो तर मिळणार नाही.
हा, दीड हजार ही जी अमाऊंट आहे ना, आणि दीड हजारच्या वर कोणाला लाभ मिळत नाही, कारण जे आपण शेतकऱ्यांकडे योजना देतो ना, हा, तर ती ते जे आपण शेतकऱ्यांना जे आपण पैसे देतो ते सातबाऱ्यामध्ये नाव असलेल्यांना, तर महिलांची जास्त करून सातबाऱ्यांमध्ये नाव नाहीये, त्याच्यामुळे दीड हजारच्या वरची जी योजना आहे ते त्या महिला फक्त यामध्ये गृहीत धरल्या जाणार नाहीये.
हजार हजार बाराशेच्या आतच सर.
त्याच्या खाली जी म्हणजे निराधार योजना वगैरे त्यांना एक हजार रुपये, आठशे रुपये ज्या योजनांचा त्या लाभ घेतात, तर त्या महिलांसाठी ही योजना कार्यान्वित असणार आहे.
उपस्थितांची नावं सांगा.
तुमच्यापासून सुरू.
तुमचा नाव, बाकीचे
त्याच्यात अरे त्याच्यात येऊ आहे ना.
संजना सावंत, संजना सदडेकर, प्राची तावडे मॅडम, प्राची करपे मॅडम, त्याचप्रमाणे प्रतीक्षा सावंत, साक्षी वाळके, आपल्या सर विद्यमान सरपंच सपना मिस्त्री आणि सप सपना मिस्त्री.
स्वप्न कुठले सरपंच?
मेघा सावंत.
करंजे सरपंच.
हं.
मेघा सावंत.
मेघा सावंत,
हं.
सिद्धी सिद्धिका जाधव, नागवे सरपंच सिद्धिका जाधव.
करंजे सरपंच. हा?
त्याच्या व्यतिरिक्त
त्यांनी दीड हजारच्या वरचं कुठल्याही योजनेचं घेतलेलं नाहीये, ते जन्माचा दाखला लागणार.
समोर पत्र आहे. माजी नगरसेवकांनी लिहिलं आहे परत आपले.
नाही, पण जसं ब- दिल्याने तर ना.
आणि हे आपल्याला जशा आपल्या इतर योजना ते तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवतात तशी ही सर्व जबाबदारी त्यांच्यावर असणार आहे आणि त्यांना सर्वांना सपोर्ट म्हणून आम्ही आपली आम्ही सर्वजण असणार.
ते आई योजनेचं सांगितलं.